SNJ Gurugyan comedy videos. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक कॉमेडी शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
अरे जितेंद्र, बाहेर ये रे, आत लई गरम व्हायला लागले बाबा, ये.
वय वय धर्मेंद्र, काय या ऑफिस मध्ये आणि बायकांना सोडून झाले. काय फॉर्म भरायचं काम घेतले सरकारनं लावले.
काय करू रे, करायला तर पाहिजे आपल्याला.
काय तर पाहिजे. कुठले कुठले फॉर्म भरल्यात?
ते बघ किती झाल्यात.
हा झाल्यात घ्या, 99 झाल्यात.
हा.
चालते चालते.
99.
आणि ते पण आहेत की हा, ते बाजूला ठेवलेले फॉर्म आहेत की हा, ते ते 57 आहेत.
आणि इथं आणि आहेत की ते 99 झाले काय?
हा ते 57 आहे.
हे 57. हे आता पोच पावत्या द्यायला पाहिजेत.
धर्मेंद्र, अरे सकाळी सकाळी परी करीना कपूरचा फोन आलता मला.
हा. काय सांगतोस?
अरे ती पण म्हणा लागली लाडकी बहीण मध्ये माझं पण नाव हे करा म्हणून, माझा पण फॉर्म भरा म्हणून.
आता तिला काय कमी पडले रे?
अरे ती 1500 रुपयाचा पावडर डब्बा महिनाभर जाते की तिला.
हा. काय सांगतोस?
मग आणि ते सोडून सरकार पैसे लाडकी बहीण म्हणून नोंद पण होत्या.
होय.
मग ती मला म्हटली माझी नोंद व्हायला पाहिजे सरकारच्या दरबारात. बरं म्हटलं, तिचा फॉर्म भरतो म्हटलं मी.
अरे मला पण ते हेमा मालिनीचा फोन आलता की रे.
हं?
होय.
अरे पण ती हेमा मालिनी 60 वर्षाच्या पुढं आहे ती, तिचं लागू होणार नाही, तिचा कॅन्सल करून टाक, तिचा फॉर्म होत नाही तिचा.
हा. आता ही बघ, सारखं पिढा लागल्या मर्दा ही तर. हिचं पॅन कार्ड नाही, आधार कार्ड नाही, काही नाही मर्दा, आणि रात्री 3 वाजता वर फोन करते.
3 वाजता
होय.
ते तर काय नाही बाबा, ते आपल्या गल्लीतली रेश्मा, तिचं सगळं डॉक्युमेंट आहे, पॅन कार्ड आहे, सगळं आहे सगळं आहे, पण जन्म दाखला कर्नाटकातला आहे.
हा.
तर त्या नवऱ्यानं तिथनं लग्न करून आणला इकडं.
मग तिला कसं द्यायचं इथलं?
ते तर विचारला पाहिजे सरकारला आपल्याला. शेवटी ती आता महाराष्ट्रात राहत्या, मग आपलीच बहीण झाली ना ती लाडकी बहीण. धर्मेंद्र, त्या रेशमाला सांगितलं ॲफिडेव्हिट ते सगळं करायला लागणार. लई माझ्या डोक्याला ताप करू नको, अजून 31 ऑगस्ट पर्यंत मुदत आहे. पण ते बायका ऐकत आहे नाही, माझा अर्ज घ्या, माझा अर्ज घ्या, माझा अर्ज घ्या.
वैताग आणला रे बाबा त्या बायकाने, काय नव्हच.
अगं चमेली, आली बघ ती जास्वंदी.
कुठे आहेस ग तुम्ही?
अगं जास्वंदी, तुझा फॉर्म भरला का नाही ग?
हाय की फॉर्म भरायचा म्हणून आली ग बाई.
नाही बाई, मी तर भांडी धुणं सगळं सोडून आले बघ. आणि तुम्ही भरला काय ग?
अगं मी तर आज नवऱ्याला भांडी घासायला लावले बघ.
होय?
त्याला म्हणलं घर भाडं आपलं 1500 द्यायचं असेल तर मला फॉर्म भरलाच पाहिजे बाई मला.
काय केलीस ग?
अगं काय सांगू मी, ते दुकानात गेले बघ मी, आणि चमेली तुला सांगतो बघ, त्या दुकानात गेल्यावर त्या भाड्याला मालकाला काय म्हणलं माहितीये मी, गाऊन दाखव. त्यानं काय काय केलं असेल, तुझे मेरी कसं असं गाणंच म्हणायला लागलं ते.
अगं बाई,
गाऊन ग, आपलं गाऊन घालत नाही.
मग आता गाऊन घालायची बी कुठं सोय राहिली नाही की.
अगं तुला कशाला पाहिजे त्या दुकानावाल्याच्या नादाला लागायला?
नाईट नाईट कोण मग, नाईट कोण
तुला एक लई बाई माणसांची सवय, इकडं बघ तिकडं बघ, बघ जरा या चमेलीकडे जरा बघ कसं परपंचिक आहे, सगळे कागद घेऊन आले फॉर्म भरला, आणि तू काय आणलीस ग बाई?
मग? अगं मी बघत नाही ग. अगं मी अगं अगं माग बघ माझे किती जण आहेत, मी कुठं बघते, माणसं बघ किती जण आहेत.
कुठे कोण आहे?
तशी तू हायस सोड
देखणे
मग
देखणे, मग तुझी काय चूक नाही सोड.
देखणे गोरे पान चिट्टी हायसच नाही तो.
म्हणून ते फॉर्म भरून आले मी, 1500 रुपये मिळते ग, पावडरचा डब्बा.
ते नवा मी काय म्हणते, ते जितेंद्रनं मला 500 रुपये सांगितलेत, एवढे घेतात काय कधी?
होय नाही ग, मला तर 100 रुपये सांगितले.
असं का ग केले असेल ते ना?
माझ्याकडे बघून ग, बघ मी किती सुंदर दिसते
मला बी 100च सांगितले.
आणि मग मला 500 का सांगितले का?
तुला.
मी त्याला तर दाब देऊन विचारणारच आहे मी त्याला.
एवढी देखणी असून
तू मेकअप करतेस ग, बघ कुठे मेकअप नाही काय नाही.
आता येऊन दे माझं 1500.
आमचं बघ कसं मेकअप असते
अगं माझा नवरा कसं मला खर्चाला पैसे देत नाही ग.
का.
आता 1500 येऊन दे बघ कसं चांगल्या ब्युटी पार्लर मध्ये जाते आणि मस्त की फेशियल करून घेते.
हा वय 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 वय.
मग तुमच्या दोघींपेक्षा बघ देखणी दिसते मी मस्तपैकी.
मग आम्ही आलो तर आम्हाला पण येणारच की 1500 रुपये आम्हाला येणार
अगं आपण
मग आम्ही बी.
नाही चमेले.
काय करूया, 1500 आपण तिघी जण जाऊया ना, ऑफर मध्ये जाऊया, ऑफर मध्ये.
तू काय केलीस योजना?
अगं मुख्यमंत्री लाडकी बहीणची योजना आली नाही काय?
मी आहे बहीण पहिली,
अगं मी दुसरे आहे.
तू?
मी तिसरी आहे.
मग चला आपण तिघ पण जाऊया ते जितेंद्र आणि धर्म्याकडे.
मग चला की फॉर्म भरायला जाऊया.
काय ग बाई, आता गर्दी झाली असेल ग बाई, वेळ झालाय लई.
होय होय होय. बघ मोगरे कसं बघाले माझ्याकडे, तुझ्याकडे बघतेत काय? असं मेकअप करायला लागतंय ग.
अरे बाबा कधी बाई बघितलंस ते नाहीस, एवढं कसं बघत तो डोळा फाडून चाललंय बघ ते बघत.
माझ्याकडे बघायला गे मोगरे, तुझ्याकडे नव.
धर्म्या पण नाही आणि गीता पण नाही की का आता फार कुणाड भरायचं, कसा फोन वाजतोय बघतो त्यांचा.
कुठे गेले? जेवायला गेले असतील का?
जेवायला गेले असतील काय, पैसे मिळत असतील बघ माझ्याकडे 500 घेतलं.
वैतागले असतील.
अगं पदर सांभाळ ग.
अगं मोगरे, बघ तुझं पोट दिसायलंय ग.
अगो बाई,
मुलकाची वाळगी उठली ग.
अव्वा बाई, ईशाबाई, किती नालायक आहे ग तू.
अगं तू असं पैलवानसारखं का चालायला लागलीस का?
मग
काल रात्री वेळान झोपलीस की काय?
व्यान कुठं ग?
मग असं का चालायला लागली?
व्यान उठले ग मी.
कुठं गेला ते धर्म्या बघते त्याला आता बरोबर. मला एकदा रेशन कार्ड आणायला लावून दिला, एकदा आधार कार्ड लावून आणून दिला, नंतर फोटो आणायला लावून दिला. 8 दिवस मला फेऱ्या मार लावला बघ त्यांना, आणि 500 रुपये घेतला.
धर्मेंदर,
जाते बाई मी तर आता फॉर्म भरते.
अगं कुठं आहेत ग तिथं?
अरे जितेंद्रजी, अहो जितेंद्र,
ओ धर्मेंदर,
अगं चमेली नाही तिथं.
कुठे गेले असतील?
काय
माणसांची जात तासा तासाला सुट्टी पाहिजेच, ब्रेक पाहिजेच त्यांना.
तू काय ग सारखं माणसांची जात माणसांची जात हेच बडबडतेस की ग तू?
अगं काय करतेस, माझा माणूस असा हाय म्हणून म्हणावं लागतं.
मग होय, तू लय लय छान लावून गेलीस ग बाई तू.
तुझं काय चालतंय? अगं जास्वंदी, तू अशी कशी ग एकदम?
बोल की ग. काय
अगं रांगाड जशी.
ही कोल्हापूरच्या तालमीत आहे ग, माहित नाही तुला?
मग
अगं ही कोल्हापूरच्या तालमीत तयार झाले ग.
गब्बस गे. ते माझं सोड ग, तुझं बघ वाळवंटीत आल्यावाने नवरा काय घालतय की नाही ग बाई तुला चमेली?
घालते की ग बाई, तुला काय सगळं पाहिजे?
मग मग माझं कशाला गुणगान गायलीस ग तू?
अगं म्हणून चिमणीचं सगळं निष्ठा लागले बघ कसं सगळं धरून धरून चालते कशी.
बघ की. आणि मला बोलते जरा तर काय आहे की नाही हिला?
हा
आता येऊ दे 1500, सांगतो तुला.
मग मला पण 1500 येतातच की.
अगं ते ना तुझं जरा धर्मेंद्रशी वशील आहे ना,
हाय की ग.
माझं जरा कागद भरा सांग की त्याला जरा.
बर सांगतो, ती कुठं आहे ती
आता गेले असतील बल्लांचला जरा, आणि हाक मारूया, कोण येते काय बघूया आपण.
बघूया. चल चल बाई.
अहो धर्मेंदर, जितेंदर, कोण दिसत नाही बाई ना. आता कधी येतात काय माहित बाई.
काय माहित हे कोण आलं ग बाई?
चौधरी का चांद ग.
होय कोण आलं ग बाई?
अगं बाई कसं डोळं फाडून फाडून बघते का बाई.
अगं माझ्याकडे बघायला ग बस, तुझ्याकडे कुठं बघते?
असं तिची नजर तर माझ्याकडेच वाटतंय का?
अरे का आलाय तुम्ही?
हा
ते आम्हाला मुख्यमंत्रीचा फॉर्म भरायचा आहे.
म्हणजे ते लाडक्या बहिणीच?
हा
हा लाडकी बहीण योजनेचं महिन्याला 1500 रुपये.
माझं करून देते बघ पहिला.
बर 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 बर.
ते धर्मेंद्र कुठे आहे ग?
आणि ते जितेंद्र पण नाहीत, आम्हाला फॉर्म भरायचा होता.
दिसना फॉर्म भरायचा का मला? कोण आहे ग?
धर्मेंद्र धर्मेंद्र आणि जितेंद्र ना, ते दोघं गेल्या शूटिंगला.
हा हा होय,
बरं, तुमची नावं काय?
माझं बघ जास्वंती नाव आहे बघ.
आणि मी मोगरा.
अरे वा,
मी चमेली.
जास्वंती, मोगरा, चमेली. मग अख्खी काय बागच घेऊन आलाय का काय इथे?
म्हणजे हा,
अगो सुगंधित आहे आम्ही, आमच्या फुलांवर जरा पण डाग नाही.
डाग नाही आमच्यावर, सुंदर दिसते ना आम्ही तेवढे.
बर बर बर, ठीक आहे.
तर सर आम्हाला मदत मिळेल काय? फॉर्म भरायचं होतं.
ठीक आहे, एक 2 मिनिटं उभा राहा, साहेब येतात. हा.
बर बघ मोगरे, मला कसं बघायला लागली. तेवढी सुंदर दिसते मी.
अगे तुला कुठलं बघताय? अगे तुला साडी बघ कसं नेसायला आलं नाही म्हणून तो बघत होता तुझ्याकडे.
हा.
तिची नजर ना माझ्याकडेच आहे. बघ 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 कसं बघतोय बघ माझ्याकडे.
तुझ्याकडे नव ग, माझ्याकडे बघतोय तो.
अगे चमेली बघतात तो, बघ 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 माझ्याकडे बघतोय बघ कसा.
माझं फॉर्म पहिला भरून घेते बघ, तू कोणाड बघते तुला कळलच.
कळल कळल की तुला ग.
अगे माझ्याकडे बघतोय ते.
अगं माझ्याकडेच बघतोय तो, तुझ्याकडे काय बघतोय?
अगं तुझ्या कमऱ्याला बघ कसं बाक आलंय ते बघ पहिला तुझं सांगत्या.
मग तू कुठं सरळ आहेस आता? तू बी आता पहिलवानच आहेस की.
हा होय मग काय बघ बघ किती शहाणे आपल्याकडे ओढून घेतलं बघ ते.
बघा मी म्हणत होते की नाही तुमच्या दोघांची तक्रार आहे, मीच व्यवस्थित आहे ग म्हणून माझ्याकडे बघतोय तो.
आपण चान्स मारायला लागल्या.
हा
अगे सेवंते बघतो माझ्याकडे बघतोय.
अगं मोगरे माझ्याकडे बघाले.
माझाच फॉर्म पहिला भरणार बघतो.
अगं माझ्याकडे बघते, माझं फॉर्म भरून घेणार.
माझं भरणार आहे पहिला तो, कळल की.
अगं तुझ्या घरातलं काय पाणी भरणार आहे काय सांगतेस मला?
बघ
बघ तुझी नजर माझ्याकडेच आहे.
काय नाही ते बघ.
लई देखणी तू.
आहेच मी लाखात एक. अगं राहून दे बघायचं. आले बघ साहेब, आले आले बघ बघ
बघ आले बघ बघ मला विचारते बघा.
बरं लाडक्या बहिणीनो चला, साहेब आले.
बघ तुला बहीण म्हणला.
अगं तुला बहीण म्हणला ग,
अगं मला मला नाही ग, तुला म्हणलं असं,
तुला म्हटलं, तुला
तुला म्हणला असं मी सुंदर दिसते बघ.
तुलाच म्हणलं ग. अगं तुलाच बोलला ग मला.
अगं तुला बोलला ग बस ग बाई,
अगे बाई तुलाच बोलला ग,
तुलाच बोललं ग.
तुलाच बोललं सांगितलं.
ए का बसा, तुम्हाला तिघींना पण म्हटलं लाडक्या बहिणीनो चला साहेब आल्या चला.
तुलाच बोलला ग.
ते फॉर्मर मुख्यमंत्रीच नाही काय त्यामुळे म्हणलं असेल. चल मला तर म्हणलं नसेल हा. चला बाई.
अगं किती ग गडबड तुला, थांब की जरा.
अगं किती गडबड ग तुला. हा कुठं काय पळून चाललंय होय ग फॉर्म?
अगं माझी साडी अडकली ग.
साडे अडकणारच की ग, नेसायला येते का बघ तुला.
मी रात्र ना मी
रात्रांनी
पण रात्र नाही, मी मोगरा आहे मोगरा,
मोगरा.
मी मोगरा.
मी जाशवंती बघ,
मी चमेली,
ए
माझं घे बघ पहिला नाव.
जरा थांबा, जरा बाजूला बाजूला.
हा
काय हो हे धर्मेंद्र, त्या अंगावर जे आले की
धर्मेंद्र.
ओळखीचे आहे.
परवा येऊन गेले रे, आधार कार्ड राहिले तिथे.
हा मग
बर पूर्ण नाव सांगा, पूर्ण नाव सांगा जरा एका लाईन मध्ये.
माझे नाव.
ते राहून दे, सगळेजण आपलं आपलं स्वतःच पूर्ण नाव सांगा.
हा.
लिहून घ्या, नाव सांगा.
मी चंपा चमेली.
एक नाव सांग ग.
माझी आई आहे, बा नाही नाही म्हणून चंपा चमेली.
चमेली चमेली जाशवंती ढवळे. लिहू बाबा माझं नाव पहिला धर्मेंद्र.
जास्मिनची डवळे.
काय नाही तुझं नाव?
जाशवंती ढवळे.
जास्वंती ढवळे.
ढवळे. हा
अगं ओळखीच आहे म्हटलं, ओळख काय देईनाच की ग तुला.
वय फॉर्म भरायला नी, नंतर मला ओळख देते की फॉर्म देताना.
माझं घ्या साहेब, माझं पण घ्या की.
काय घेऊ?
मोगरा झेंडू आपटे.
जरा मागं सरकून बोल की.
बस
मोगरा झेंडू आपटे.
असं करतात ग.
हे काय सगळे फुलाची बागच तयार झाली की इथं.
बर ते राहून दे फुलांनो, जरा मागं वा, वारं येऊन दे जरा आम्हाला.
मागं वा.
एकेकांचं फॉर्म भरायला लागणार आहे. पहिला कोणाचं भरायचं?
ही शेवंता,
असं का बोलते बघ हे जितो, आम्हाला सगळी जवळ येतात आणि लांब जा म्हणते.
ते नाही साहेब, दाबा लागते काय अंगठा म्हणले हो मी.
ही शेवंता.
अंगठा शाळा शिकली नाही वाटत.
हो नाही, ते स्कॅन करतात ना अंगठ्याच, म्हणून विचारले आपले.
हा बर बर, ते नंतर करायचं पैसे आल्यावर.
ते नंतर करायचं पैसे आल्या मशीन.
हा हे आताच काय दाबू नका इथं. बाहेर बाहेर लावून दे बाबा.
हे शेवंताच
यांचं झाले. शेवंता, शेवंता, शेवंता कोण?
हीच की ही मोठ्या तोंडाची
जाशवंती आहे ग मी, शेवंता कुठलं कुठले काय ग नाव नाव घेते बघ हे जितो. जास्वंती बोल की.
बर जास्वंती, डॉक्युमेंट काय काय आणल्यास?
हा आधार कार्ड, पॅन कार्ड काय लागते ते दिले की बाबा तुला.
तिने डॉक्युमेंट दिले?
फोटो राहिला की तुझा.
अरे घे की आता फोटो माझा.
आता मी काय कॅमेरावाला आले?
अरे आणल्या ना वा.
आणलं दे दे इकडे दे, आणलंच नव्हत दे.
आणल्या मग जरा बाग.
काय अंगावर तिचं पहिलं काम करतो पैसे घे.
हे बाबा तिला पाहिलं लावून झालं. फोटो आहेत ना?
फोटो त्याच्याकडे. हा
हा ही इकडे ठेव. बर
आता ही राहिली बघ.
मी मोगरा.
मोगरा.
मोगरा, मोगरा आपटे.
ए मोगरे बघ माझी जरा साडी जरा पाठीमागे सेट कर.
अगं लय कंबरडली झाली की ग तुझं
मग
ये हे ऑफिस आहे ऑफिस.
सेवंते.
हा
तुम्हाला काय साड्या घालायला इथं बोलवलं नाही. ओ मोगरा, मोगरा तुमचं काय काय डॉक्युमेंट आणलाय सा?
मोगराबाई म्हणा मला, मोगराबाई.
तुझं काय काय
बर बाई मोगरा.
काय पुरुषांना जरा तर आवाजावरून बोलवायला कळतच नाही. बघ सेवंते कशाला यांना बसवलंय काय माहित आला यांना.
जरा सुद्धा अक्कल नाही बघ ह्या साहेबासने. हा आणि धर्मेंद्र म्हणा आणि हे जितेंद्र म्हणा,
धर्मेंद्र माझा ते राहून दे. डॉक्युमेंट काय काय आणलीस बाई?
डॉक्युमेंट्स काय काय आणले ते दाखव तुला.
कशाला एवढं डोकं फोडून घेत असा?
ते नाही तुम्हाला काय काय लागणार आहे डॉक्युमेंट.
किती वेळा पाठवतो आम्हाला, एकदा आधार कार्ड आणायला, एकदा पॅन कार्ड आणायला.
अगं बाई तू जरा शांत घे बाई.
अगं सेवंते तुझं जरा तोंड बंद ठेव ग, बंद ठेव.
किती वाट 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 वाट.
का ग
अगं कुठं बोलायचं काय तुला, काय काढ जीभ बीभ आहे काय नाही बाई तुझ्या?
का ग तू मला शिकवतीस वय ग?
अगं तुला कशी मी
अगं अगं
नवऱ्याला
आहे मला
शांत हो बाई.
बोलतीस, मला बोलतीस वय ग तू?
तुझा नंबर मला यासाठी माझ्याकडे
अगं
हा माझा नंबर
भांडलीस होय.
भांडू नका ग, भांडू नका ग,
येते पहिले. हा
हो
गप उभा राहा की.
तुला शहाणीच माहितीये का बस
तुमचा अर्ध.
माझं पहिलं
ना बोलून शहाणी.
हा बघ हे आपल्याला दोघांनी सांगते आणि ही नंबर लावते चमेली.
मी नाही त्यातले
अहो अहो हात लावू नका हो.
फॉर्मच भरावं.
लय चॅप्टर आहे ग बाई चमेली, आपल्याला दोघात भांडण लावते आणि गपचूप बघत
अगं तुला माहित नाही,
ये
बसते.
मी नाही त्यातली आणि
हो राजेश केला,
बोलो बोलो,
कडे घालून आतली असं काम असते बघ हिचं.
हो राजेश केला इकडे या.
हे बघ आता हे बघ,
यांना बाहेर काढा पहिला.
पहिला बाहेर काढा.
बॉलिवूडचं सगळे काय हिरो लागून गेले.
हो राजेश खन्ना, सगळ्यांना बाहेर काढा.
काय कसली कामाला ठेवल्यात बघ की. हा आता तास झाले माझी तर कंबर दुखा लागली बघ.
ए हकलाय ते बोलो रे बाबा राजेश खन्नाला, यांना पहिला बाहेर काढायचं ना.
कुठनीकडनं जित्या दिसते बघ.
बघ की हे जितेंद्र, हे धर्मेंद्र, आता राजेश खन्ना पण आला बाई.
ते आम्ही दिसून दे नसून दे, तुमचा फॉर्म भरायचा आहे का नाही?
अहो भरायचा आहे ना आमचा फॉर्म.
मग फॉर्म साठी झालंय की.
मग एक एक जण बोला की तिघ वा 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 कुत्र्या कसं अंगावर यायला.
तुम्ही घ्या की लवकर
कसली कामाला ठेवल्या का आता पण फॉर्म भरून झालं पाहिजे सांगा बाई ना.
फॉर्म घे रे बाबा माझं भरून.
माहितीये काय?
चला लाईनीनं उभा राहा, लाईनीनं उभा राहा.
पहिला लाईन थांबा तिथं.
तू शेवटला उभा राहा, तू शेवटला उभा राहा.
हात लावू नकोस रे बाबा मला, मला आजपर्यंत कोण हात लावलं नाही.
तू ये पुढं.
यो बघ
अरे इथे नंबरानं उभा राहा रे बाई.
जरा तर अक्कल आहे की नाही रे तुला? हात लावतोस,
तू इथे ये,
ए बाई हात लावू नकोस तू मला.
हात लावू नकोस.
ए धर्मेंद्र
तू शेवटला उभा राहा,
हा लाईनला
त्यांना हात लावू नको.
तू शेवटला उभा राहा.
उभारला म्हणतोस आणि लाईन मारतोस वय. तुला काय आई बाई नाही आहेत काय नाही तरी बाबा?
जरा तर आहे की नाही अक्कल तुला?
हा हा
फॉर्म भरून घे आमचा लवकर, आम्ही जातो इथनं.
अरे बाबा यो वैतागवाडी.
आ
आम्ही तुझी तक्रारच करणार आहे आता बघतो.
हा हात बीत लावते आणि परत
आमचं तुम्हाला क्रश केलाय तू.
ए बाबा तिकडे बाजूला या, एक एक जण या.
आम्हाला. काय जितेंद्र काय नाचायला लागले रे बाई.
ए बाई,
अगं कुठला नाचतोय? अगं कुठला नाचतोय?
हा बघ की, आणि ते धर्मेंद्र बघ कसा हात लावते.
नाचता येणार आणि अंगण वाकडं आहे बघ त्याचं सगळं. अगं कुठला धर्मेंद्र?
असं असं डिवचा लागलंय ग मला.
हा
ए तुम्हाला देऊ.
अरे नंबराने थांबायला नको तुम्हाला, मग हात पण लावायला नको बस.
या धर्मेंद्र वय त्या धर्माच्या दंडा एवढं तर आहे का ग यो?
हा
किती उशीर उभा राहायचं बाई.
ओय कान चंपा चमेली कोण आहे इकडे या.
अगं बाई काय खराला न्यायच नाही बघ.
अगं जा की बाई, तुझं नाव घेतलंय बघ.
किती उशीर उभा राहायचं ग बाई, बसतो मी बी.
आया अगं चंपा चमेली हे काय गादी वाटायला तुला इथं बसायला? सरळ उभा राहा.
बरं बघ
तुझी काय काय डॉक्युमेंट आणलास?
बायकोना बरोबर करते बघ की करा.
अगं काय बसायची बी सोय राहिली नाही का ग बाई.
होय तुझं तुझं बाई बघून घे बाई,
आता तुझं तुझं बघून घे बाई ते.
बरं बाई सांग सांग.
आम्हाला काय सांगतेस तू?
डॉक्युमेंट काय काय आणलं सांग.
आम्हाला नंबर दिले तर आम्ही केलं असतं का? दिले असते तुझ्यासारखं आम्ही
बघ की,
आणले काय
अर्धवट काम करत नाही.
बघ की बाई.
नाही द्यायला अजून.
500 रुपये दे धर्मेंद्रकडे दे आणि सही करा जा.
अगं बाई परवा तर 100 म्हटला की हो.
अगं कर की बाई, आवर ग,
बघून बायकांना तुम्ही आता रेट लावत नाही ते राहून दे. आता जरा स्कीम वाढल्या, लवकर लवकर 1500 पाहिजे असली लवकर लवकर 500 रुपये दे आणि जा सही घे, सही कर.
आवर ग बाई लवकर
हे घे पोस्ट तुझा. चला 2 नंबर.
झालं बाई एकदाच
जा बाई
हा
काम.
लवकर.
जास्वंती कोण आहे? जास्वंती
हा मीच आहे बाई,
जा बाई नंबर आला तुझा एकदाच. मला दोन ठेवले मोठा बसलो.
आणि बसत जा बाई, नाही तर माझा पायच तुटून जायचं.
बसत नाही बाई. हा
हा बरं बाई 500.
माझ्या जवळ येतात माहितीये काय, मेकअप बघ माझा.
धर्मेंद्र ह्यो केस तू हँडल कर, काय असेल ते घे बाबा, हिच्याकडनं पैसे बी सांग मागून घे.
अगं 500 रुपये दे की.
अरे धर्मेंद्र की घरात आहे,
हा
घराकडे ये म्हणतोय मी, पैसे देतो म्हणतोय मी.
हा मग असं म्हण की
तू काय रे धर्मेंद्र,
भिलो की मी
दिलो मी की.
तू काय तर अंगावर ओढून घेतोस बाबा.
ए भाई सही कर भाई आणि इथून पहिला हाल.
हे राहू दे, इथं सही कर बाई, जा इथनं पहिला.
आता तुझे
अरे धर्मेंद्र, जाऊ का बँकेकडे? पैसे का मिळत नाही?
दुकानं ठेवले वे. आता ते फॉर्म जाणार, मग तुला बँकेत येणार. त्यांना गेलं लगेच पावते घेतलं गेलं तुला पैसे.
जाते बाई मी.
बरं राहू दे बाई, पुढचा नंबर आहे काय?
मोगरे जा लवकर.
दे दे. गेलं डेंजर आहे बाबा.
हिच्याकडे जपून, हिच्याकडे जरा जपून ना.
हा मोगरा
मी मोगरा झेंडू आपटे.
माहित आहे लिवली, पण जरा बाजूला बाबा उकडाले.
साहेब किती किती घेणार तुम्ही?
500 घे.
500. साहेब परिस्थिती लय गरीब आहे.
इथं बसू नको बाई,
इथं बसू नको ग बाई.
माझा नवरा व्यसनी आहे हो, जरा पैसे कसं कमी करा की साहेब.
आपण उभं राहू. बस बाई बस.
साहेब साहेब माझी परिस्थिती लय गरीब आहे हो.
बरं ते 500 रुपये दे बाई.
मला एकूण तर एकच नवरा आहे हो आणि 4 लेकर आहेत माझ्या पोटाला साहेब.
मग
जरा का तर कमी करा की साहेब फी.
ते काय सांगू नकोस. 500 रुपये द्यायला लागतात बघ.
इथं ते भरायला लागते ते.
त्याची सही घ्या आणि हिला घालव लवकर.
बरं ते ना साहेब, तुम्हाला ते पे केलं तर चालते का पे?
कुठली
ये आता कुठली पी आणलीस बाई?
अगं ते काय म्हणतात गो ते
गोव्याचे
गुगल पे हो, गुगल पे काय तर असते की ते गुगल पे.
ते आमच्या कंपनीत निघत नाही गुगल पे.
गुपे ते
ते तुझं तू मला
मग ते
रोख रोख कॅश पाहिजे.
रोख पैसे दे.
फोन पे, टीम पे, टीम पे नाही
ते काय पण पे ग, तू रोख पैसे दे आणि सही कर आणि जा.
काय नको आम्हाला ते. आणि तर सही करा जा बाई.
जरा लवकर आवराव. ते पे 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 काय नाही बघा इथं, रोख कॅश पैसे द्या आणि जावा.
साहेब. ते पेची तर जुळणी करतो येता घरी.
हा
ती काय फुले सगळी आपल्याला घरलाच बोलवायला जाऊया का धर्मेंद्र?
तुमच्याकडे जाऊया
चालते चालते बाई, ते बघू संध्याकाळी.
संध्याकाळी दे आम्हाला पे. हा ते सही करा आणि जा.
हा पे दे काय आणि सही घे आणि तुझी पावती घेऊन जा.
घेते जा बाई.
घे.
इतिहास आहे
आम्ही येतो संध्याकाळी.
यहाँ साहेब.
बघ तिन्ही फुलांनी पैसे दिले नाही. काय पण करून उद्या सकाळी त्यांच्या घराला जायला लागल.
तुझ्या बहिणीचं काय होते?
1500 मिळणार गे.
1500 मिळणार
माझं तर फॉर्म भरला गे, माझं तर फॉर्म भरला गे.
अगं ऐक ऐक, मला बघ कसं लगेच लगेच दिलं की नाही मला फॉर्म. बघ माझ्यामुळं मी आलं तुम्हासनी.
मी तर साहेबांना जेवायला बोलवणार आता.
अगं मोगरे, माझ्यामुळं मी आलं तुम्हासनी. माझ्या तोंडाकडे बघून माहितीये का,
हा म्हणताय तुझ्यामुळे सांगते.
काय सांगत्या?
एवढं नाचू नको.
अगं माझी डॉक्युमेंट क्लिअर होती म्हणून माझा फॉर्म लगेच भरून घेतला बघ.
पहिला नंबर माझा होता.
अगं माझ्याकडे बघून दिल्यात तुम्हासनी, माहितीये का?
पहिला नंबर कोणाचा होता माहिती आहे का तुला?
काय बोलतेस?
अगं तुझ्या कागदात मिस्टेक होती म्हणून तुला बोललेलं. गडबड लवकर असते म्हणजे.
अगं मी होते म्हणून त्यांनी फॉर्म दिले.
माझा 5 मिनिटात फॉर्म भरून झाला बघ कसा.
सांगतेस मला. हा चल बाई, मी पैसे आणते.
आता मी तर 1500 रुपये आल्यानंतर पहिला पार्लरला जाणार बाई. अगं चमेली तू काय करणार ग 1500 रुपये आल्यानंतर?
होय ग,
मी 1500 आल्यावर की नाही आबरूच काढून येते.
का ग आबरू का?
आब्रो आब्रो.
अगं ते ॲब्रो म्हणते ग, ॲब्रो.
काय ग बाई, तुला बोलता येते का माझ्यावर इंग्लिश? आणि इंग्लिश बोलते म्हणे.
इंग्लिश फर्स्ट ग तू.
हा, मग
मी तर काय म्हणते, 1500 रुपये आल्यानंतर आपण गोवा पिकनिकला जाऊया की गल्लीतल्या बायकांना घेऊन.
हा. जाऊया की. जाऊया.
हा.
मग त्यांचे पण पैसे येतात ना?
होय, आपलं अगं अगं यशवंते.
का आपलंच घेऊन जायचंय? जाशवंती म्हण ग बाई.
अगं जास्वंती ग.
तो काय म्हणालता शेवंते.
अगं तुझं नावच तसं ठेवलंय ग बाई, काय करतेस?
मग ते चांगलं आहे की नाही मग तसं दिसते मी.
मी तर काय म्हणते, आपल्या गल्लीतल्या बायकांना आपण गोव्याला ट्रिप काढूया.
हा.
आपली बापे माणसं बघ कसं जरा पगार आला तर कसं फिरून येतात, हे करतात ते करतात.
होय, होय, आपण फिरून येऊ हो ना आपण. होय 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 होय, चल बाई, चल बाई, चल बाई, मी जाते
मग आपण तर कधी फिरायचं ग? बरोबर आहे की नाही चमेले?
चालते की ग.
बाई मग.
अगं का ग एवढं गडबड करायलीस?
तू लय बडबडतेस का बाई? चल.
गाणं फाडवा लागले ना बाई.